दही घे चमचे बेसन पीठ दोन चमचे छोटे अपने इतना मसले रहे, धाना पाउडर दीड चमच् पा चमचा हड़द गरम मसाला एक चमचा इतन लाल तिखट मसला खड़े मसाले खे मसले लगना है एक मुठी वेलची चीत एक तुकड़ा मैं लव लव दालचिनी चाहिए लवंगल

बऱ्यापैकी आता शिजत आलेली इथं आता भेंदी आपली थोडी तरी बऱ्यापैकी तेलावर छान परतलेली काढून घेऊया प्लेट मध्ये आपण तेल टाकूया तेलामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊया पहिले

आता बेसन अपना छान परत हाँ टाकू अपन टोमैटो प्यूरी अपने टॉमेटो की जी प्यूरी ती छ इत पर घेस अपने पानी टाका पाणी न टाकताच आपण छानीला परतून घेऊया म्हणजे आता जो आंबट पण आहे तो व्यवस्थित निघून जाईल इथं बघू शकता तुम्ही त्याला तेल सुटायला लागलेलं आहे छान असं आता टाकू आपण हे मसाले इथे जेवढे मसाले घेतले ते सगळे मी एकदम इथे टाकून देतील मसाले पण छान आपण हलवून घेऊया

आपण पाणी न टाकता मसाले सगळे आपण परतून घेतलेले इथे बघू शकता सगळ्या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे आता टाकूया थोडस पाणी पुन्हा एकदा आपल्या मसाले ते असे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया टाकते मीठ चवीनुसार

म्हणजे आपण थोडस पाणी बघू शकता तुम्ही किती झटपट अगदी फक्त दहा मिनिटांमध्ये मस्त चविष्ट असं आपला भेंडी मसाला तयार झालेला आहे खूप मस्त झालेला आहे साधारण आपण एक ते दोन मिनट फक्त शकता तुम्ही आपले एक ते दोन मिनिटं फक्त झाले आणि आपला जो भेंडी मसाला आहे तो छान असा आपला तयार झालेला आहे मस्त

तर माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद दिखाई दे रहे हैं